गावचं वैभव म्हणजे खूप महत्त्वाचं असतं आणि गावची माती म्हणजे आनंद असतो. तोच आनंद घेण्यासाठी मी माझ्या मायभूमीमध्ये, माझ्या मातृभूमीमध्ये म्हणजेच खंडाळी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर या ठिकाणी दिवाळी निमित्त आलेलो आहे. गाव हे विसाव्याचं ठिकाण नाही. जन्मभूमी ही आयुष्यभर स्मरणात राहणारी आणि आयुष्याला जोडणारी गोष्ट असते. मग ते कुठलेही असो. बघा हे माझं गाव, गावामध्ये असणारी ही सर्व परिसर बघा, हे गावाचं एक रूप बघा. प्रत्येक खेडेगाव म्हणजे प्रत्येकाच्या दृष्टीने एक मोठा अभिमान असतो. म्हणून जरी आमचं नातं किंवा आमची कर्मभूमी शहरात जरी असली तरी गावाशी असणारं आमचं नातं हे दृढ आहे. या मातीशी चिकटलेलं आहे, या मातीशी जोडलेलं आहे. म्हणून या मातीचा सुगंध आयुष्यभर आम्हाला कधीही कमी पडणार नाही. विसाव्याचं ठिकाण, विश्रांतीचं ठिकाण माणूस नेहमी बघत असतो. ग्रामीण भागामध्ये जेव्हा माणूस येतो तेव्हा ग्रामीण संगतीमधल्या गोष्टी, इथल्या वैभवातल्या गोष्टी ग्रामीण खेड्यापा खूप महत्त्वाच्या असतात. म्हणून गाव पातळीवर गाव विचारानं असतं. गावचं वैभव कधीही मातीआड नाही गेलं पाहिजे. ही संकल्पना प्रत्येकानं आपल्या कार्यातून जपली पाहिजे. आम्ही कुठंही घार उडे आकाशी आणि त्याचं लक्ष पिलापाशी अशा प्रकारचा आपलं विचार किंवा आपल्या विचारांची कार्यसिद्धता असले तर नक्कीच आम्ही गावाप्रती, आमच्या प्रती नेहमी एक <clears throat> आनंदायी क्षणानं नेहमी गावाच्या संपर्कात, गावाच्या विचारात राहून गावाकडचा आनंद, गावाकडची माणसं, गावाकडचे मैत्रीपूर्ण असलेले संबंध, गावाकडचे मित्र हे आपल्याला सवंगडी जीवनातले, विचारातले आहेत. म्हणून गाव शेवटी गाव असतं. तुम्ही कुठेही राहा, कितीही दूर राहा, शेवटी तुमचं गाव तुम्हाला कधीही आनंद देणार आहे. आणि आपलं गाव आणि माझं गाव हे मला अभिमान आहे.